ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, हॉटचा हा शॉट नको रे, थोडा कश मारले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे. सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा जिंदगी.
हे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. हे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा, तुझा माझा आणि या काळ्याचा.
ए नीट बोले आमल्या.
हे काय चुकीचं बोललो मी? कळा नाही का तू?
हा मग तू काय लय गोरा आहे का?
ए अरे भावानो, अरे तुम्ही कशाला भांडताय? अरे उद्या आपल्या राजवीर भावाचा बर्थडे आणि तुमचं काय चाललंय इथं? राजा भाऊ, उद्या काय मग पार्टी पिटी आ झक्कास ना?
घंटा.
ए
अरे घंटा वाजली, शाळा सुटली.
अरे तुला काय वाटलं, आपले राजवीर शेठ पार्टी देणार नाहीत का?
अरे ते पार्टीचं सोड, अरे साधा सेल्फी काढायचा म्हटला तर त्याच्याकडे भारीतला फोन नाही.
ए आमल्या गप्पड, उद्या आपल्या भावाच्या बर्थडेला तो नवा आयफोन घेणार आहे, आयफोन.
काय सांगतोय? अरे असं असेल तर उद्या मी म्हणणार आलमपणा तुसी ग्रेट हो, तोफा कबूल करो.
काय?
रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही, सुकलेल्या भाकरीला पान संग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
अव लवकर आलं वय आज.
वय
ते जरा साहेबासनी विचारूनच आलो. जरा ते बँकेच्या कर्जाचं बघायचं होतं, त्यासाठी आलोया. राजा नाही का आला अजून कॉलेजातनं?
नाही आला अजून.
अन सुमी कुठे गेली या? का बसली पुन्हा मोबाईल समोर तोंड वाकडे तिकडे करत? काय त्याच्या मायला, या मोबाईल मुळे या पोरांची डोकी पार बिघडून गेलीत. कशाचंच भान नाही त्यांना.
अव ते आपल्या राजाचा वाढदिवस आहे ना व, तव त्यो म्हणत होता
काय काय म्हणत होता?
ते ते त्याला कसला आयफोन घ्यायचा आहे.
आयफोन घ्यायचा? मग दे की तुझा, तू त्याची आईच आहे ना वय?
अव आयफोन म्हणजे आईचा फोन नसतो, कंपनीचं नाव आहे ते.
असं आहे वय. बर बर बघू.
किंमत जरा जास्त आहे म्हणत होता.
हा, किंमत जास्त आहे, असू दे की मग. अगं लेकराचा वाढदिवस आहे आपल्या, असून असून काय दहा पंधरा हजाराचा असेल.
दहा पंधरा हजाराचा नाही, काहीतरी सत्तर हजाराचा म्हणत होता.
काय सत्तर हजार?
ए आई, मी आलोय काय?
अ- अरे पोरा, आ- आलास वय तू? माझं लक्षच नव्हतं बघ.
होय, कधी लक्ष असतंय तुमचं माझ्याकडे?
अरे राजा, अरे असं का बोलतोय पोरा? अरे आता तू मोठा झालास, तुझं आमच्याकडे लक्ष पाहिजे का आमचं तुझ्याकडे? हा, आणि कामात होतो जरा आम्ही, नसल गेलं लक्ष तुझ्याकडे आमचं.
हा, कधी असतं लक्ष तुमचं माझ्याकडे? सारखं आपलं काम काम काम.
अरे अरे मग काम कराय नको होय रे? हा, अरे अरे माझ्या पगारात भागत नाही म्हणून म्हणून तुझ्या आईनं आजारी असताना सुद्धा हा भाजीचा धंदा सुरू केला. तुला आणि तुझ्या बहिणीला शिक्षणाला थोडा पैसा लागतोय होय रे? हा,
झालं यांचं सुरू, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. अहो बाबा, जमत नाही तर कशाला करता मग? आम्ही सांगतो का तुम्हाला करायला?
राजा, अरे अरे असं का बोलतोय लेकरा तुझ्या बापाला? वडील आहेत ते तुझं.
हा, माहिती आहे मला, ते तेच बघतोय. माझे वडील आहेत. काय ग नुसतं वडील आहेत, वडील आहेत, वडील आहेत. आणि काय केलं यांनी माझ्यासाठी?
अरे असं कसं बोलतोय आज? अरे तुझं शिक्षण, तुझं ते इंजिनिअरिंग, पिंकीच्या शिक्षणाचा खर्च, अरे खाणं पिणं, माझा आजारपण, अरे या सगळ्यासाठी गावाकडची दोन एकर जमीन ऐकली की र, कर्जाचा डोंगर करून ठेवला की र.
आणि तू म्हणतोय आज की माझ्या बापानं काय केलं माझ्यासाठी? तुला लाज कशी वाटत नाही?
हा, आमचं शिक्षण केलं म्हणून चौकात मोठा बॅनर लावतो असा मोठा. अगं दुसऱ्याच्या आई बाप बघा ना मुलांसाठी काय काय करतात ते. अगं माझ्या प्रत्येक मित्राकडे आयफोन आहे, आयफोन, आणि मी वापरतो हे जुनं डबड, आणि याची मला लाज वाटायला लागली या.
अरे अरे राजा बाळा, अरे दुसऱ्याचा आई वडील जहागीरदार आहेत रे, नोकरी पाण्याला आहेत, पण, पण आपली परिस्थिती तशी नाही. त्यात त्यात तुझी आई आजारी असतीय, तिच्या आजारपणाला पैसे द्यावे लागतात बाबा. हा? आपलं दुकान नीट चालत नाही आणि माझ्या पगारात भागत नाही रे. कळत कसं नाही तुला?
झालं झालं का तुमचं रडगाणं सुरू? ते मला काय माहित नाही हा? दुकान चालत नाही, आई आजारी आहे, पिंकीचं शिक्षण आहे, ह्याव झालं त्याव झालं, आपल्याला काय सांगायचं नाही तसलं. मला उद्या माझ्या बर्थडेला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे, आताच सांगून ठेवतोय. बाकीचं तुमचं तुम्ही बघा.
अरे अरे लेकरा काय बघा, अरे बघायचं दिवस तुझं, पण तू अजून बी आम्हालाच बघायला सांगतोय वर. अरे अरे खरं म्हणजे तू स्वतः आता कामाला जाऊन पगार मिळवायचं सोडून तुझं आम्हाला वागतोस वय रे. अरे राजा, अरे राजा, जीव अगदी मेटा कुटीला आलाय बघ. अरे पोरा, अरे पोरा जरा बघ रे आमच्याकडे. अरे अरे जरा तुझ्या आईकडे बघ रे. अरे आजारी असती ती. अरे अरे बिचारीनं तुझ्या शाळा कॉलेजसाठी सगळं उरलं सुरलं जिन्नस सुद्धा त्या सोनाराकडे घाण टाकलं रे, घाण टाकलं.
अहो अहो गप्प बसावं.
अरे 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 फुटका मणी सुद्धा नाही रे तिच्या अंगावर, फुटका मणी. पार लक्कीची पार्वती झाली रे तुझ्यासाठी. जरा विचार कर का, अरे जरा विचार कर रे आई बापाचा.
हा, वाटलंच होतं मला यांच्याकडे जरा काय मागितलं की यांचं लेक्चर सुरू होतं. कुठल्या जन्माचं पुण्य म्हणून तुमच्या पोटाला जन्माला आलोय काय माहिती. लहानपणीच मी गेलो असतो तर बरं झालं असतं.
अरे पोरा, असं का बोलायला लागलायस तू? अरे अरे नीट बोल र, नीट बोल.
ए आई, तुझी ती रडायची नाटकं बंद कर बरं.
राजा,
मारा मारा, मलाच मारा, घ्या जीव माझा आता. असंही काही जिवंत राहून फायदा नाही बाबा. शेवटचं सांगतो हा तुम्हाला आता, उद्या जर माझ्या बर्थडेला तुम्ही आयफोन घेतला नाही ना, बघाच मी काय करतो ते आता.
अरे अ- राजा, राजा थांब रे राजा. अरे काय करू मी आता या लेकराच, कसं समजावू याला? अरे सावर बाबा आनंदा, सावर स्वतःला. अरे आजकालची पोरं मोबाईलच्या नादात फार बिघडून गेलीत बाबा. आमचं बी बेन असंच आहे. सावर बाबा, सावर स्वतःला.
कस कसं सावरू दादा, कसं सावरू? काय डोक्यात कूळ बसलं ह्याच्या ह्याची यालाच माहित.
अरे करायचं आता काहीतरी. अरे आपण बाप झालो हीच आपली चूक म्हणायची. हे मोबाईल, ते सोशल मीडिया आणि ते रील का फील, पार पार बिघडलंय बाबा सगळं. वहिनी गप्प बसा तुम्ही, रडू नका, सावरा स्वतःला.
अहो, असं आता तोंडाला आलेल्या पोरांना काय उलट सुलट केलं तर आम्ही आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं?
ए ए, ए कुसुम, सांभाळ सांभाळ स्वतःला, रडू नको. अग अग तूच अशी कोलमडली तर माझ आणि या- या पिंकीच कसं होईल ग? ए, हे र- रडू नको, सावर स्वतःला, बघूया काहीतरी काहीतरी करू.
अगं अगं पण कसं करणार तुम्ही?
या पोरापेक्षा तो आयफोन काही लय मोठा नाही हा? बघू.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
लई अवघड.
आपल्या म्हातारपणी आपली काठी व्हावी आणि आपण जे भोगले आहे ते आपल्या पोराने भोगू नये म्हणून दिवस रात्र त्यांच्यासाठी तळपणारे त्यांचे हात. पण हेच पोर आपल्या अपयशाचं खापर आणि अठरा वर्ष पूर्ण झाली तरी आपल्या गरजा आई वडिलांवर लादतं आणि आपल्या मित्रांमध्ये कमीपणा येऊ नये म्हणून आणि आपल्या गरिबीची लाज वाटते म्हणून आपल्या आईबापालाच दोष देत बसतं.
ए ढोल ताश डॉल्बी डीजे शंभर टक्के लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे शंभर टक्के लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जलस साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जलस साऱ्या गावाचा.
बघू घेताय का?
ए तो बघ राजा आला. अरे ह्याचं तोंड तर पडलेलं दिसतंय.
क्या हुआ आलमपना, तोहफा कबूल हुआ कि नहीं? क्या खाया तेरी पे लाथा? क्या नुसत्याच करते हो बड्या बड्या बाता?
अरे हे कुठलं घेतय आयफोन? बापाची किरकिर फोन ऐकून आला असेल. अरे आमची पार्टी तरी देतो का नाही राव?
ए आमल्या सिद्ध्या, इथं अगोदरच डोक्याची मंडई झाली, आता तुम्ही नका अगोदर डोक्याचा वडापाव करू. हाय बाबा टेन्शन मध्ये, चला घरची ती किरकिर आणि इथं तुमची पार्टीसाठी कटकट.
अरे काय झालं राजा चिडायला?
अरे आमऱ्या काय सांगू बाबा तुम्हाला, त्या आई बापाला कधी नाही ते मोबाईलला पैसे मागितले तर लगेच सुरू झालं त्यांचं लेक्चर, नोकरी कर, काम कर. अरे वैताग आला हे ऐकून ऐकून.
राजा, ए राजा, राजा, ए राजा, अरे अरे बाळा कुठं कुठं शोधायचं तुला? हा चल चल लेकरा घरी चल. अरे कुठं होतास तू कालपासून? हा अरे किती किती शोधलं तुला. चल घरी, घरी चल.
जावा तुम्ही, मी नाही येणार.
अरे अरे मर्दा, अरे अस असं करू नको रे, असं करू नको रे लेकरा. अरे अरे तुझ्या आईनं कालपासून अन्नाचा एक घास पण शिवला नाही रे. चल चल लेकरा चल. अरे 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 सारखं तुझ्या नावाचा जप करते अरे ती.
मला वाटलंच होतं तुमचा हा इमोशनल ड्रामा सुरू होईल म्हणून.
अरे लेकरा, अरे अरे तुला जन्म दिला ती आमची चूक झाली का रे? हा?
हे मी ऍप्लिकेशन घेऊन आलो होतो नाही का तुमच्याकडे? मी म्हटलं होतं तुम्हाला की मला जन्म द्या म्हणून. अहो एवढंच तुमची ऐपत नव्हती तर कशाला लेकरं होऊ द्यायची हो?
अरे अरे राजा, अरे लेकरा, काय बोलतोयस तू हे? का चार चौघात बापाची इज्जत काढायला लागलायस रे? का माझी इज्जत काढायला लागलायस?
आणि तुम्ही माझ्या मित्रांसमोर माझी लायकी काढता तेव्हा चालतं का? फक्त एका मोबाईल साठी एवढा तमाशा लावलाय तुम्ही.
नाही नाही राजा, नाही, तमाशा नाही करत. पण पण आता लेकरा घरी चल. अरे अरे तुझी आई दोन दिवस झालं जेवली नाही रे. चल घरी. सारखं सारखं तुझं नाव घेतीय बघ. चल लेकरा घरी चल.
ते घरी यायचं का नाही बघू नंतर, मला मोबाईल घेता का नाही ते सांगा आधी.
अरे अरे बाळा, का असं हट्टाला पेटलायस आणि का असं वागतोया? अरे अरे जेवढं होत तेवढं तुझ्या शिक्षणासाठी घातलंय. तुझी बहीण आता हातात तोंडाला येईल. तिचं शिक्षण, तिचं लग्न, अरे तिचं पण काय बघाय नको का? का सगळा पैसा तुलाच घालू?
बाबा आता बास झाला, उगा सारखं सारखं तेच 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 बोलू नका. सगळ्या गावाला कळलंय तुम्ही माझं शिक्षण केलंय म्हणून. आणि केलंय म्हणजे तुम्ही उपकार नाही केले, मला जन्माला तुम्ही घातलंय, मी नव्हतं सांगितलं. तुम्ही तिकडे काय पण करा, मला मोबाईल घेताय का नाही ते सांगा, नाही तर चालते व्हा इथून. उगाच माझ्या मित्रांसमोर माझ्या आबरूचं खोबरं करू नका.
अरे अरे या म्हातारा वयात तूच आमचा आधार. अरे तू तू हे काय वागायला लागलाय, काय बोलायला लागलाय? अ, अ, कुणीतरी समजावा रे माझ्या लेकराला. ए, ए, ए राजाच्या मित्रांनो, अरे अरे तुम्ही तरी समजावा रे याला, तुम्ही तरी समजावा.
बस बाबा आता बस. आता मला या जगालाच तोंड दाखवायची लाज वाटायला लागली, लाज. अहो तुमच्या पोटी जन्माला आल्याचा पश्चाताप व्हायला लागलाय. आता मला तुमच्या घरातच राहायचं नाही.
ए, ए राजा, अ- अरे अस- असं नको करू लेकरा. अरे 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 माझ्याकडे तरी बघ. अरे अरे त्या आईकडे तरी बघ रे. अरे अरे नको रे असं डोक्यात राग कालवून घेऊ. अरे अरे तुझी आई तिथं तळमळती रे तुझ्यासाठी.
सैर भैर झालं सार, अघटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झाला सार, आखटीत घडला काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा, देवा कसा फासा यो.
मित्रा, चहा घेणार का? काय झालं, खूप टेन्शन मध्ये दिसतोयस. काय घरच्यांशी भांडण झालं का?
अ, ते काय नाही. अ, हे बघा दादा, हा माझा प्रॉब्लेम आहे, तुम्ही कशाला मध्ये पडताय? हा माझा विषय, मी बघून घेईल. उगाच चौकशा करू नका.
हे बघ मित्र, मला मान्य आहे हा तुझा प्रॉब्लेम आहे, पण आता तू मला दादा म्हणालास की नाही, तेव्हा अगदी मित्र म्हणून नाही तर थोरला भाऊ म्हणून माझ्याशी बोल. कमीत कमी मला तुझं नाव तरी सांग.
राजवीर, राजवीर नाव आहे माझं. फक्त नावाचाच राजवीर आहे मी. ना राज्य आहे ना वीरासारखं जगणं आहे. नको नको झालंय सगळं मला. शिकून एवढा इंजिनियर झालोय, पण बेरोजगार म्हणून फिरतोय मी. समाजात रिकाम टेकडा म्हणून मला हिनवतात. घरच्यांना थोडं काय मागितलं तर ते मला कमवायची अक्कल शिकवतात. सगळीकडे नुसते प्रॉब्लेम, प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेम. जगणं मला नको झालंय. किती किती अडचणी. माणसानं जगायचं कसं? सुखाचा एक क्षण सुद्धा मिळत नाही.
सुखाचा एक क्षण सुद्धा मिळत नाही. असो, चल माझ्यासोबत.
कुठे? तुम्ही काय मला नोकरी देणार आहात का?
नोकरी नाही देणार, पण तुझ्या प्रश्नांची उत्तरं मात्र तुला नक्की देणार. चल माझ्यासोबत.
अब आप सुनिए किशोर कुमार और लता मंगेशकर की आवाज में ये नगमा. फिल्म का नाम है खट्टा मीठा, संगीतकार राजेश रोशन.
थोड़ा है थोड़े की जरूरत है, जिंदगी फिर भी यहाँ खूबसूरत है। थोड़ा है थोड़े की जरूरत है, जरूरत है।
राजवीर, काय वाटतंय तुला? सांग, काय वाटतंय तुला यांना पाहून? तुला यांच्या चेहऱ्यावर दुःखाचा एकतरी वावर दिसतोय?
दादा, काय काय बोलू, मला तर काहीच समजत नाही.
हे बघ राजवीर, यांच्यापैकी कोणी ना कोणी अशा दुःखाने घेरलाय की ज्याचा आपण विचार सुद्धा करू शकणार नाही. यातील कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, तर कोणाला काय चाललंय हेच समजत नाही. कोणाला डोळे नाही, कोणाला ऐकू येत नाही, तर कोणाचे या जगात आई वडीलच नाही.
तरी ही सगळी मंडळी अगदी मजेत आपलं आयुष्य घालवत आहेत, जगण्याचा आनंद घेत आहेत. कारण मित्रा, सुख हे भौतिक सुखात एखाद्या व्यक्तीमध्ये किंवा वस्तूमध्ये नसते, तर सुख आपल्या मानण्यात असते. ही मुलगी किती गोंडस वाटते, पण एका कार ऍक्सिडेंटमध्ये हिचे आई बाबा गेले, तेव्हापासून ही हितेच आहे रे. हे बघ, ह्या आमच्या सिंधू मावशी, यांचं या दुनियेत कोणी आहे की नाही यांनाच सांगता येत नाही. राजवीर, तू एक काम कर, तू काही काळ यांच्या सोबतच राहा, मग तुला कळेल की आपण किती सुखात आहोत. आपलं दुःख यांच्या दुःखापेक्षा कितीतरी पटीने कमी आहे रे.
साहेब, खरंच मला काही सुचत नाही हो. स- साहेब, पण तुम्ही तुम्ही तर मोठे उद्योगपती दिसत आहात ना, मग तुम्ही इथे कसे?
हो, आहे मी मोठा उद्योगपती. अरे, अति सुखाच्या हव्यासापोटी श्रीमंतीसाठी मी रात्रंदिवस कष्ट केले, मेहनत केली आणि तितकं यश सुद्धा मिळवलं. पैशाच्या धुंदीत मी माझ्या मुलांना परदेशी शिकायला पाठवलं. ती मुलं शिकली, मोठी झाली आणि तिथे स्थायिक झाली. अरे, या आपल्या देशासाठी सोड, पण स्वतःच्या आईच्या मृत्यूनंतर त्यांना तिला खांदा द्यायला सुद्धा वेळ मिळत नसेल तर माझी ही कमवलेली श्रीमंती काय कामाची? या जगात माझ्या इतका गरीब कोणीच नाही रे, कोणीच नाही. त्या दिवशी मला पहिल्यांदा या जगात माझ्यासोबत कोणीच नाही उरलं असं वाटलं. मी अनाथ आहे असं वाटलं. या जगात ईश्वरच नाही असं वाटलं. पण पण माझ्या एका मित्रानं मला इथं आणलं आणि आता आणि आता या लोकांच्या प्रार्थनेतच मला माझा ईश्वर दिसू लागलाय, मला माझा ईश्वर दिसू लागलाय.
दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भले जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई
नमस्कार मित्रांनो, हे पहा, आपल्याकडे आज आपल्याला भेटायला एक नवीन पाहुणे आलेले आहेत आणि ते मोठे इंजिनियर आहेत बरं का.
Welcome welcome engineer साहेब. नमस्कार इंजिनियर साहेब.
आणि आपल्या पाहुण्यांचे नाव आहे राजवीर आणि त्याच आपल्या राजवीर सरांचा आज वाढदिवस आहे आणि ते आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्या बरोबर आलेले आहेत.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, दादा आली, दादा, आमची दादा आली, पुस्तक आणली दादानी. टाळ्या वाजवा, टाळ्या दादा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हे बाबू मोशाय, अरे जिंदगी बड़ी होनी चाहिए रे, लंबी नहीं, लंबी नहीं. जो मिला, जितना मिला, उसमें खुश रहो, मस्त रहो और और जी भर के जियो. क्यों राजवीर भैया? हॅपी बर्थडे राजवीर भैया, हॅपी बर्थडे.
To you, happy birthday to you.
आई बाबा, खरंच मी चुकलो, मला माफ करा. या सगळ्यांच्या जीवनातील संघर्ष बघून मला माझी चूक कळली आहे. खरंच नको त्या भौतिक सुखाच्या नादात मी तुम्हाला नको नको ते बोललो. मला माफ करा, मी चुकलो. तुम्ही तुम्ही मला जन्म दिलात, मी तुमचे कसे आभार मानू हेच मला कळत नाही. बाबा, मी चुकलो, मला माफ करा, मला माफ करा.
राजवीर, तुला आयफोन घ्यायचा होता ना?
नाही साहेब, माझी चूक कळली मला आता. या भौतिक सुखाच्या नादात मी माझा खरा आनंद गमवायला चाललो होतो. डोळे माझे डोळे उघडलेत आता. मला नकोय तो आयफोन. मला मला माझे आई बाबा हवेत. खरंच खरंच मी चुकलो. जगण्याची नवी दिशा, नवी प्रेरणा आता मला या मित्रांमुळे मिळाली आहे. खरोखर साहेब, मनापासून तुमचे धन्यवाद. या सगळ्यांना माझा साष्टांग प्रणाम.
लोक हो, सुख हे केवळ भौतिक वस्तूंमध्ये, कोणत्याही एका व्यक्तीमध्ये किंवा अपेक्षेमध्ये नसते. अहो, मला हे नाही, ते नाही, माझं असं झालं, माझं तसं झालं, मला हेच मिळालं नाही, तेच मिळालं नाही, अशा तक्रारी करत बसण्यापेक्षा आयुष्यातला प्रत्येक क्षण आनंदाने जगायला शिका. अहो, दुःखाला कुरवाळत बसण्यापेक्षा आहे त्या प्रत्येक क्षणात सुख शोधण्याचा प्रयत्न करा. त्याच वेळी आपल्याला कळेल सुख म्हणजे नक्की काय असतं, सुख म्हणजे नक्की काय असतं.